हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मला खरंच विश्वास पटत नाही की हे मोदक मी केले होते, कारण हे एवढे परफेक्ट झाले होते, त्याची उकड ही एवढी परफेक्ट झाली होती ना, खरंच खूपच छान मऊ लुसलुशीत असे गोड खूपच छान झाले होते. कारण हे मी पहिल्यांदाच ट्राय केला होता. एका कढईमध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घेतलं होतं, पाण्याला उकळी येऊ दिली होती व त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून त्याची उकड काढून घेतली होती. कारण मला ही उकड सहसा जमत नाही, बिघडतेच, त्यामुळे मोदकही माझे बिघडतात. त्यामुळे मी हे ट्राय केलं होतं, खरंच एवढे छान झाले होते ना आणि पांढरे शुभ्र झाले होते, खरंच मला खूप आवडले. तर ही उकड व्यवस्थित आली होती, त्यामुळे मला खूपच छान वाटलं. तर ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ एकसारखं मी घालून हलवतच होते आणि उकडही खूपच छान झाली होती. आणि कसं होतं, मोदक म्हटले की गणपती बाप्पा हे आपणाला आठवतातच. तर गणपती बाप्पांना मोदक का आवडतात याच्यामागे एक छोटंसं कारण आहे. तर परशुरामाने एके दिवशी रागाच्या भरात बाप्पांचा एक दात मोडला होता. तर बाप्पांना अन्न खाणं खूपच अवघड झालं होतं. तर बाप्पांना खायला काय द्यायचं, तर त्यांना हे मोदक दिले होते. ते मऊ गोड व पचायलाही हलके होते, त्यामुळे ते बाप्पांना खूपच आवडले. तेव्हापासून बाप्पांचा लाडका प्रसाद म्हणून मोदक ओळखला जातो. ही आपली उकड तयार झाली. आपण एक 4 ते 5 मिनटं वाफ येण्यासाठी त्याला झाकून ठेवायची. हा व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते आता पीठ आपण परातीमध्ये काढून घ्यायचं आहे व पाणी लावत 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 त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक 2 ते 4 चमचे आपण दूध घालायचं, त्यामुळे मोदक हे पांढरे शुभ्र दिसतात. त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून घेतलं आहे. व एकसारखं आपण आता पाण्याचा हात लावत लावत हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण जर हे मळायला कमी पडलं किंवा उखडी आपली थोडीफार बिघडली तरी आपल्या पाऱ्या करताना त्या थोड्याशा काटांना त्याच्या चिरा पडतात. त्यामुळं व्यवस्थित त्याची उकड काढून किंवा ते मळूनही व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. इथे आपण जेवढे आपल्याला साईजप्रमाणे आपण गोळे करून घ्यायचं आहे. एकसारखे गोळे तयार करून झालेत की आपण हातानेही पारी करू शकतो किंवा आपण पोळपाटावरती तेल लावून त्याला लाटून घेतली तरी चालते. हे आपण पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे. जेवढी पारी हवी तेवढी आपण लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सारण करून हे व्यवस्थित आपण मोदक तयार करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एकदम छान असे मोदक होतात. आणि 21 मोदकाचा बाप्पांना नैवेद्य का दाखवला जातो यामागे एक छोटंसं कारण आहे. हे आपले मोदक तयार झालेत. हे आता आपण उकडून घ्यायचे. एकदा बाप्पा महादेव आणि पार्वती आई हे अनुसयाच्या घरी जेवायला गेले होते. त्यावेळेला बाप्पांना पोट भरत नव्हतं. त्यावेळेला त्यांना 21 मोदक हे खायला दिल्यानंतर त्यांना ते 21 मोदक दिल्यानंतर पोट भरलं. तेव्हापासूनच बाप्पांना 21 मोदकाचा नैवेद्य हा दाखवला जातो. हे एक छोटंसं कारण आहे. व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.